जम्मू काश्मीरच्या पहलगाममधील छोटे स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैसरण भागात मंगळवारी 22 एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केला. दहशतवाद्यांनी पर्यटकांवर बेछूट गोळीबार केला, ज्यामध्ये 26 पर्यटकांचा मृत्यू झालाय. याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिवतीर्थ शहीद अब्दुल हमीद स्मारक येथे कॅन्डल पेटवून शहीद झालेल्या निष्पाप पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात येऊन पाकिस्तान विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत जागतिक दहशतवादाचे मुख्य केंद्र असलेल्या पाकिस्तान देशाचा ध्वज जाळण्यात येऊन निषेध करण्यात आलाय. जम्मू काश्मीरच्या पहलगाममधील मार्गाने अमरनाथ बाबा बर्फानी यांच्या यात्रेला लाखो भारतीय दरवर्षी जातात. या यात्रेचे भारतीय संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व आहे. यंदा सुमारे 62 दिवस चालणाऱ्या अमरनाथ यात्रेसाठी 14 एप्रिलपासून ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने नोंदणी सुरू झाली आहे. यावर्षी अमरनाथ यात्रा 3 जुलै 2025 ते 9 ऑगस्ट 2025 पर्यंत चालणार आहे. अमरनाथ यात्रा नियोजन डोळ्यासमोर ठेवून व जम्मू काश्मीर पर्यटकांना टार्गेट करण्यासाठी पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाला आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या सारखी कठोर भूमिका घेण्याची वेळ आली आहे. 1996 साली अमरनाथ यात्रेवर संकट होतं, त्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अमरनाथ यात्रेकरूंच्या केसालाही धक्का लागला तर मुंबईच नव्हे तर देशातून हज यात्रेसाठी एकही विमान जाऊ देणार नाही असं ठणकावलं होतं. त्यानंतर अमरनाथ यात्रा सुरळीत झाली होती. तशीच कडक भूमिका घेण्याची वेळ आली आहे, अशी प्रतिक्रिया व्यक्त करत शिवसेना धुळे जिल्ह्या वतीने हा निषेध करण्यात आलाय. याप्रसंगी शिवसेना उपनेते शुभांगी पाटील, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार शरद पाटील, माजी महापौर भगवान करणकाळ, नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, ललित माळी, विजय वाघ, संदीप सूर्यवंशी, निंबाजी मराठे, जवाहर पाटील, संजय पाटील, शेखर वाघ, रामदास कानकाटे, डॉक्टर अनिल पाटील, चिलू आवळखंटे, कपिल लिंगायत, महादू गवळी, आनंद जावडेकर, दिनेश पाटील, पंकज भारसकर, सुनील चौधरी, निलेश कांजरेकर, विष्णू जावडेकर, पिनू सूर्यवंशी, अजय चौधरी, हिमांशू परदेशी, योगेश पाटील, डॉक्टर सोमनाथ चौधरी, चंद्रकांत हजारे, पिंटू ठाकूर, अनिल चौधरी, वैभव पाटील, नितीन देशमुख, तेजस सपकाळ आदी उपस्थित होते. Maharashtra Satbara news, Dhule.
पाकिस्तान मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. दहशतवाद्यांचा अड्डा असणाऱ्या पाकिस्तानचा धिक्कार असो. दहशतवाद्यांना खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानचा धिक्कार असो. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. जिंदाबाद, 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 हिंदुस्तान जिंदाबाद, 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 हिंदुस्तान जिंदाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.